यो ठेवल्याशिवाय तो गणपती शेवटा खाली नाही होणार.
चिंबोरी बघायला आलो पण थोडे छोटे वाटतात आज. मावशी जामच महाग विकते.
सहा सहा आहेत पण 100ला एक चिंबोरी.
अरे आहा, टमाटर बडे बदमाश. मावरा घ्या मावरा मावरा. हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र,
जय शिवराय. आणि अजून एका नवीन ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
स्वागत आहे.
आणि मस्त सकाळ झालेली आहे
आज आहे संडे आणि
आणि घरातला भाजी वगैरे सगळं संपलेलं आहे. आणि आज आम्ही चाललोय मार्केटला. मस्त सकाळी लवकर उठून सकाळ सकाळी त्यांना
पहिली आंघोळ मी केली आणि मग नंतर हिला उठवला, कारण हिची कधीच झोप पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे बोललो थोडासा झोप, नंतर मी उठवतो. मी आंघोळ वगैरे केली आणि मग नंतर हिला उठवलं, थोडंसं पाणी गरम केलं, उठलो, नाश्ता केला. आणि आता काय करायचं, आता भाजी संपले सगळं, आज संडे आहे, मच्छी वगैरे काहीतरी बघायचं. त्याच्यामुळे आज निघालोय मार्केटला.
कारण आम्ही मोस्टली मार्केटला जातो संध्याकाळी किंवा मग गुरुवारच्या बाजारात तुम्ही बघितलं आमचे साहेब जातात.
हा, मी जातो.
आणि ह्या गुरुवारी आम्हाला टाइम नव्हता,
आम्ही बाहेर गेलेलो तर टाइम काय भेटला नाही, त्याच्यामुळे राहून गेला. तर
तर म्हटलं आज मच्छीचा वार पण आहे, काहीतरी मच्छी पण घेऊन येऊ आणि भाजी वगैरे सगळं घेऊन येऊ. तर मस्त मार्केटला चाललोय आम्ही. आणि आमचा बाळ राजा झोपलेला आहे,
त्याचं अजून टायमिंग आहे, अजून आत्ता वाजलेले आहेत 10:45 आणि अजून एक तास तर तो नक्की झोपणार आहे.
अजून 1-1.5 तास तर तो हलणार नाही, नक्कीच झोपेल. पण आता त्याला तसंच उचलतो.
पण त्याला उठतो, खांद्यावर मारतो आणि घेऊन जातो.
चलो.
तर फायनली पोहोचलो मार्केटला. चालतोय रस्त्यावर, गाडी पार्किंगला लावली व्यवस्थित, कारण मागच्या वेळेस इकडे लावली तेव्हा आम्हाला फाईन पडायला लागला, कारण डेटनुसार आम्ही लावली नव्हती. तर आज पहिल्यांदा आम्ही बघितलं की ही ही पार्किंग आहे, इकडे इकडे डेट आहे आणि इकडे गाडी लावली आणि आता चाललो मार्केटला. मार्केटची सुरुवात झालेली आहे आणि बघा इकडे अल्कोहोल बऱ्याच दिवसांनी बघितला मी आज. इकडे बाहेर बसल्यात भाजीवाल्या, कलिंगड, वालाच्या शेंगा आणि इकडे वांग्यांचे वाटे लावलेत, रताळी आहेत, रताळी 50ला अर्धा. येताना घेऊया चल. चिंबोरी बघायला आलो पण थोडे छोटे वाटतात आज.
किती? 600.
600 रुपये, बापरे, एवढासा वाटाळी. मावशी जामच महाग विकते.
सहा सहा आहेत पण 100ला एक चिंबोरी. 600ला.
नको, 100ला एक आम्हाला काय परवडत नाही. इकडे भाजी वगैरे मस्त साईडला आदिवासी लोक बसलेली आहेत. मावरा घ्या मावरा मावरा, काय पाहिजे? बापरे, एवढे लांब लांब बघून ना मनच जातो फिरून, म्हणून शॉर्टकट मध्ये आपली कोलंबी भरी आपली.
कोलंबी 100 रुपये वाटा आहे का चांगली हे?
बघ
काय घेतलं?
किती मोठा आहे बघ.
काय तो?
काय माहिती काय.
50 वाला. तुकडी कशी आहे आई? 50चा कोलमीचा वाटाणा आहे ना.
तेली बांगडे हे कोणचं? हे कोण 20चा.
कितीला तुकडी आहे ही?
यो ठेवल्याशिवाय तो गणपती शेवटा खाली नाही होणार. लोकांना गिराक आलेला गेलं जरा या. आया, ते दोन फलाच्या मध्ये ठेवा. दोन फलाच्या मध्ये ठेव. दोन फलाचे नको नको, ते फलाचे नाही, फलाच्या मध्ये दे. राहील डबला आहे ना, अजून जरा मोठा आहे तो.
इथं राहील बघ. हा, राहील बघ. पुढं सारखं, पुढं बारीक आहे, पुढं बारीक आहे.
येऊ द्या इकडे.
येऊन दे इकडं.
हा मासा आम्ही घेतला एवढा मोठा.
हा, येऊन दे इकडं.
एवढा नाही, थोडेसे तुकडे घेतले.
मला चांगलं येते काय?
अरे आहा टमाटर बडे बदमाश. आहा टमाटर आलो. श्रियान बाबू टमाटर घेऊन आला. हा हे बघा, फेकून पण दिला. काय काय भाजी आणली बघा.
कमी चालले, कमी चालले.
एवढं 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 कमी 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 घेऊन आलो. आणि इकडे कोथिंबीर.
मला पटापट सगळी भाजी साफ करून दे. कोथिंबीर मी साफ करायला बसले.
आहा टमाटर. अरे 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 टमाटर टाकू नको श्रियान, महाग झालेत येड्या.
अगं बाई,
मग आ
तुझ्या आवडतं खाऊ घे. मी पटापट घेते, तू चाल.
ए आले आले.
ए गणपती,
अरे सगळे घेऊन आला, सगळे सगळे. अरे ए टाकू नको श्रियान, नरम होतील मग ते. हे घे, राहू दे चल. आणि आम्ही मच्छी काय आणली?
कुठला मासा तो काय?
आम्ही इकडे मासा घेऊन आलो.
चंदेर आहे, चांदरी काय चांदरी मासा कुठला?
चंदेरी काय काय मासा आहे. बस इकडे खोबरा पण टाकून ठेवलाय, करपवलाय मस्तपैकी. आणि इकडे लसूण. आणि इकडे वाटण करायला मिक्सरमध्ये कोथिंबीर घेतली. अजून थोडासा मटेरियल टाकायचा आहे. मच्छी का आम्हाला मनासारखी भेटली नाही, त्याच्यामुळे आम्ही फक्त शॉर्टकटमध्ये मासा घेऊन आलो.
अगं बाई, कोलंबी पाहिजे होती, ती कोलंबी व्हाईट वाली होती. व्हाईट वाली आम्ही नाही खात, आम्हाला लाल वाली आवडते. ती आम्हाला नाही होती, पण ती खराब होती, त्याच्यामुळे ती नाही घेतली आम्ही. आणि आता काय, उद्या उपवास, पुन्हा परत मग मध्ये गुरुवार, आणि आम्ही कुठं मध्ये गेलो तर मग ती राहून जाईल, म्हणून आजच्या पुरतीच मच्छी आणले. त्याचं काय चाललंय बाबू? नाही,
मस्त मच्छी बघा अशी करून ठेवले, मिक्स करून ठेवले.
मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
हा मग तेच ते करून ठेवलंय. आणि इकडे तेल पण ठेवलंय.
तेल मस्त गरम करत ठेवलंय.
आता मस्त जास्त तुकडे आम्ही फ्रायच्या करणार आहोत. आणि कालवणामध्ये कालवणामधले काही जास्त खात नाही म्हणून 4 पीस.
कालवणामध्ये फक्त चार पीस, कारण मी खात नाही.
इकडे चिंचेचा पाणी पण इकडे थोडं आंबट पाहिजे ना. वाटण पण हा बघा रेडी झालाय. मग अशी दाखवलं होतं तुम्हाला, एकदम भारी झालंय. मला एवढी भूक लागलेली आहे ना, कधी खातोय झालंय. आता तुकड्या बघा तव्यावर कशा चरा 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 आवाज देतील.
वा, हे बघा.
भीती वाटते पटकन टाकायला, हातावर तेल उडतं तर.
मस्त चरा चरा करायला लागलेले आहेत.
जरा जरा
आणि यार आता कधी होणार आणि मी कधी खाणार?
मी येते का चांगला?
स्मेल भारी आलेला आहे एकदम. कधी जेवते झालंय.
ए वाव, हे बघ ते अंडा फुटला. अंडा होता ना एक,
अरे वा, अंडा होता हा बघा, फुटला अंडा. वाव, तुकडे हे बघा इकडे फ्राय होतात मस्तपैकी. आणि रश्श्याला मस्त एकदम अशी उकळी आले. रस्सा पण एकदम भारी झालेला आहे. रश्श्या बरोबर तर मी रस्सा जास्तच लागतो मला भातावर. इथे चिंच पण टाकली आंबट बनवायला. वाव,
वास येऊन तुला झाले कधी जेवते काय
कधी जेवते. आणि आणि याने ना, याने नको केला आम्हाला आज.
आज ना ह्याला जामच याने त्रास दिलाय.
हा सारखा घे मला, घे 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 केलेला आहे याने.
सगळी कामं काय काय हा
सो मच्छी थाळी आमची रेडी झालेली आहे.
हे बघा आमची थाली
हे बघा इकडे फ्राय केलेले तुकडे आहेत, इकडे रस्सा आहे, कांदा आहे, लिंब काय घेतला नाही, आणि राईस आहे, चपाती वगैरे काहीच नाही.
आणि भात.
भात मला लागतो मोस्टली जास्त आणि रस्सा जास्त लागतो. अजून रस्स्याचा टोप भरलेला आहे, लागेल तेवढा रस्सा घेऊन.
पहिले त्याला मी एवढं थाली तयार करून दिलेली आहे आणि त्याला झाले कधी खातोय कधी खातोय.
एकदम रापचिक मध्ये झालेली आहे आणि एकदम मस्त झंबाग मध्ये जेवतो, एकदम सुस्ती एवढा जेवेन आणि मग झोपतो.
बापरे,
आणि मग कशी वाटली मच्छीची थाळी नक्की कमेंट करून सांगा आणि या तुम्ही पण जेवायला. काकाजी
काय तुझा शेंडा कुठे बांधलास?
शेंडा कुठे गेला श्रेयांच्या पोरीसारखा शेंडा. आ आणि संध्याकाळ झाली.
तू तरी नीट बांधायचा.
हे बघा स्पेशल आणले आज खायला, पकोडे, वडापाव, चाय.
किती दिवसापासून खायचे होते मंचुरियन पकोडे, पकोडे आपले साधे ते घेतले आणि खाल्ले. माझ्या पुरतीच आहे ते, तुला देणार नाहीये मी.
मला नको, मला आवडत नाही एवढे जास्त.
वडापाव खातो फक्त एक, आणि एक वडापाव मला.
एक वडापाव एक चहा. काय श्रेयान, ए काय झाला?
आता राग कसा तुला आला?
प्या, प्या, प्या.
बघा आम्हाला खेळणी अजिबात नकोय, तिथे बाहेर तिथं खेळणी लावली पण नकोय, त्या धुवून ठेवली सगळी,
हे बघ सगळी इकडे ठेवलीत खेळणी, धुवून ठेवलेली आहे.
धुवून ठेवली ती. आणि याला वाटी चमचा पाहिजे
बाकीची आहेत ती बाकीची इकडे चेअरवर ठेवलेली आहे.
आणि त्याला वाटी चमचा पाहिजे.
आणि हे बघा त्याचा खेळ बघा, एक नंबर. आ हा हा,
रात्र झालेली आहे आणि हा घे बोल, काय बोलतोयस? काय आले बापले
हैराण करून सोडला, हैराण आहे.
हैराण. हा हा
नको मला केलेला आहे, फक्त घे मला उचलून घे, असाच करतोय तो.
नाही नाही असं नाही.
त्याला मोबाईल फक्त पाहिजे.
मोबाईल दिसला की फक्त असं बोट फिरवायला जातोय. शिव मोबाईल नाही हा, हे मम्मा काहीतरी बोलते. संध्याकाळी मस्त आमचा नाश्ता झाला आणि मस्त आराम केला.
इकडे
आराम म्हणजे काय, दिवाबत्ती वगैरे केली, मस्त अशी आम्ही बसलेलो आणि रील्स बनवत होतो आम्ही.
शर्ट व्हाईट कॉलर टाईट, बाप रे 1-1.5 तास गेला त्या रील्स साठी.
आणि नंतर आमचं 9:30 वाजता पाणी येतं आणि आमची घाई अशी होते ना बाबा, 9:15 वाजेपर्यंत तर आम्ही रील्सच बनवत होतो. नंतर मग जेवणाची घाई, पाण्याची घाई.
मग पाण्याचा टायमिंग झाला, दळण आणायला जायचं होतं, मग मी गेलो, दळण घेऊन आलो, असा डब्बा मोठा घेऊन आलो.
इकडे बघा, इकडे बघायचं काय चाललंय. दिसते काय, दिसते काय, दिसते काय शेंडी गोपाल?
दळण आणला आणि बसलो, चेंज करून बसलो, व्हाईट शर्ट काढून बसलो, ब्लॅक टी शर्ट घालून बसलो आणि जेवलो आणि आता रिलॅक्स बसलो, 11 वाजले.
आणि आता मस्त रिलॅक्स बसलोय. जस्ट आताच जेवलो आम्ही, सगळी कामं आटपलीत. आणि एवढी धावपळ होते ना दिवसाची बाई. एकदा उठले ना सकाळी, लेट तर उठते मी, पण उठले ना की नंतर मग बसायला किंवा झोपायला अजिबात मिळत नाही.
अजिबात.
आणि आमचे साहेब मागे बोलत होते की मेट ठेव म्हणून, तर बोलते तू ह्याला सांभाळ आणि काम करेल ती बाई. म्हटलं मला नको कोण बाई, मला कामं केलेली नाही जमत, मला मीच कामं केलेली आवडतात. आणि हा पोरगा जसा मोठा होतो तसा इतका त्रास देते बाई. पण आता सध्या मला त्रास कमी आहे,
मला जास्त आहे.
त्याला तो कुठे म्हणजे कुठे जाऊन देत नाही बाई ग, पाणी पिऊन देत नाही. बेडरूम मध्ये गेला ना असा ग्लास घेऊन पाण्याचा की मागे मागे जातोय. तात कात. म्हणजे त्याचं एकच आहे की तुम्ही माझ्या समोरच बसा, मग मी काही मस्त खेळेल, नाचेन, बोलेन, पण तुम्ही माझ्या समोरून कुठे जाऊ नका. तर लहानपणापासून त्याचा एकच तो क्वालिटी आहे की समोर बसा. काय?
काय नाही, तर आजचा दिवस असा थकून थकून निघालाय. Shirt tight, white, collar tight आणि पोट झाला टाईट जेवून जेवून. तर आता मस्त झोपतो.
आणि मच्छी आम्ही आणलेली, कोणती ती कोलीन काहीतरी बोललेली, कुठला माशाचं आम्हाला नाव पण नाही माहिती, ते काहीतरी बोललेली, सुरमई सारखा लागतो आणि खरोखर छान होता तो मासा आहे ना, टेस्ट मस्त लागली त्याची.
एकदम मस्त लागला. फुल जेवलो आज.
आणि बाई, हा तर खतरनाकच जेवलाय.
बोललो ना मी फुल जेवेन तसा फुल जेवलो. आता पण हा काय मी टाईट झाला बघ, पोट वर आला थोडासा.
रस्सा पुरला का?
हा रस्सा वगैरे पुरला मस्त.
आम्हाला नॉनव्हेज असेल ना रस्सा, सॉरी मच्छी आणि चिंबोडी वगैरे, तर भरपूर रस्सा लागतो.
आता खाली जातो, दोन राऊंड मारतो, येतो आणि झोपतो.
सो भेटू आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये. आता इथेच ब्लॉग एंड करतोय. Bye everyone,
Good night, sweet dream, Shaba Khair, शुभरात्री.
<laughs>